Solapur शहरातील विजापूर रोडवरील द्वारकाधीश सिटी हा परिसर शनिवारी अचानक आलेल्या पावसामुळे जलमय झाला. मुसळधार पावसामुळे निर्माण झालेला प्रचंड पाण्याचा प्रवाह नदीच्या पाटासारखा वाहू लागला आणि या परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. पाण्याचा वेग इतका मोठा होता की परिसरातील रस्ते, गल्लीबोळ आणि शेकडो घरे पाण्याखाली गेली. परिणामी नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून घरगुती साहित्य, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, कपडे, धान्यसाठा यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार पाण्याचा जोर एवढा प्रचंड होता की काही घरांमध्ये चार पाच फूट पाणी साचले. अनेक घरांमध्ये राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना बाहेर पडणे कठीण झाले. महिलांना, लहान मुलांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी शेजाऱ्यांना आणि स्थानिक युवकांना पुढे यावे लागले. रस्ते जलमय झाल्यामुळे नागरिकांचा संपर्क तुटला. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सुरुवातीला काही ठिकाणी पाणी वळवण्यासाठी आणि तात्पुरती नालेसफाई करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रचंड वेग व सततची वाढती पातळी पाहता त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. अखेरीस परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच महानगरपालिका कर्मचारी घटनास्थळ सोडून निघून गेले. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालेला असताना कर्मचारी निघून जाणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे स्पष्ट दर्शन घडवते, असे संतप्त रहिवाशांचे म्हणणे आहे. या परिसरातील विजेच्या लाईट फीडर प्लेयरवर पाणी शिरल्याने विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. त्यामुळे संध्याकाळी अंधार पडल्यानंतर नागरिक अंधारातच थांबले. पाण्यात विद्युत प्रवाह होण्याचा धोका टाळण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असली तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळ्यात पाणी साचण्याची समस्या आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही. यंदा मात्र पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली असून महानगरपालिकेच्या उदासीनतेमुळे प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. पाणी घुसल्यानंतर कोणतीही मदत किंवा आपत्कालीन पथक घटनास्थळी पोहोचले नाही. ही सरळ सरळ निष्क्रियता आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली. सद्यस्थितीत परिसरातील नागरिकांनी स्वतःच्या ताकदीवर पाणी उपसण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत, तरीही पाण्याची पातळी कमी होत नसल्याने तणावग्रस्त परिस्थिती आहे. या घटनेने पुन्हा एकदा महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी आवश्यक ती यंत्रणा, पथके आणि साधनसामग्री महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही, हे या घटनेतून उघड झाले आहे. नागरिकांनी या निष्क्रियतेवर कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली आहे आणि भविष्यात अशा परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. द्वारकाधीश सिटी परिसरातील रहिवासी सध्या प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा करत आहेत. तातडीने पाणी उपसून सोयीसुविधा पुरवण्याची आवश्यकता आहे, अन्यथा या पूरसदृश परिस्थितीचे स्वरूप आणखी भयावह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भयावह होण्याची शक्यता नाकारता येत नाही.